हळद, sangeet, चुडा, लग्न सगळं आहे. तर मी खूप मज्जा करणार आहे. सिरियलमध्ये जशी आहे ती रिअलमध्ये फुल वेगळी आहे. डान्स करायला मी खूप एक्सायटेड आहे आणि धिंगाणा तर आता अ, सगळेच करणार आहेत.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. जानकी आणि ऋषिकेशचं लग्न आहे आणि जिच्यामुळे हे लग्न होतंय ती म्हणजे ओवी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे आणि गोड दिसतीयस, छान ठुशी आणि छान हा फ्रॉक आहे, पैठणीचा फ्रॉक आहे, छान मेहंदी काढली आहे. काय सांगशील?
मला हे ॲक्च्युली हा लुक मला खूप जास्त आवडला आहे आणि आत्ता जस्ट मी मेहंदी काढली आहे. अ, मला ही मेहंदी खूप आवडली आहे आणि ती आम्ही अर्ध्या तासात काढली असेल.
हम्म. आणि याआधी तू कधी मेहंदी काढली आहे?
त्यामुळे भरपूर वेळा काढली आहे, भरपूर वेळा. आणि तेव्हा मी इतकी इतकी मेहंदी काढली आहे हातावरती. केव्हा मी एवढी काढायची, एवढी काढायची, इतकी काढली आहे मी, खूप मोठी मोठी काढली.
बरं, आता जानकी आणि ऋषिकेशचं म्हणजे आईबाबांचं लग्न होतंय, तुझ्यामुळे हे लग्न होतंय, तुझ्या हट्टासाठी एवढा मोठा थाट, एवढा मोठा घाट घातलेला आहे. सो किती एन्जॉय करतेस हे लग्न?
खूप एन्जॉय करते. आत्ताशी आमची मेहंदी सुरू झाली. आता मेहंदीचं कमीत कमी उद्यापर्यंत तरी चालेल शूटिंग असं मला वाटतं. त्याच्यानंतर हळद, sangeet, चुडा, लग्न सगळं आहे. तर मी खूप मज्जा करणार आहे. खूप एक्सायटेड आहे मी.
बरं, सुंदर अशी हेअरस्टाईल पण केलेली आहेस तू. एकदा मा- अशी अशी वळ ना, एकदा अशी वळून दाखव ना, हेअरस्टाईल दाखव ना तुझी.
आ?
सुंदर अशी हेअरस्टाईल आहे तिची, खूप सुंदर दिसतेस. बरं, आता मेहंदी तर झाली आहे, संगीतची तयारी चालूच असेल, पण आता ऐश्वर्या आंटी घरात काहीतरी करतच असते. ऐश्वर्या आंटीची गट्टी झाली आहे का तुझी?
हो, पण अ, म्हणजे ती सिरियलमध्ये जशी आहे ती रिअलमध्ये फुल वेगळी आहे.
कशी आहे वेगळी म्हणजे?
वेगळी म्हणजे अपोजिट आहे.
हम्म.
एकदम मज मस्ती करते, मज्जा करते, मजा येते तिच्यासोबत.
आणि ते ते रील्स करता तुम्ही?
म्हणजे आतापर्यंत आम्ही अ, नाही केली आहे रील.
हम्म.
आता आम्ही करू ना रील, लग्नामध्ये रील्स करू.
अच्छा. बरं, आत्ता लग्न तर आहे, सगळं छान छान सुरू आहे. लग्नात कोणता ड्रेस असणार आहे, काही आयडिया तुला?
नाही, काही आयडिया नाही आहे तशी.
पण तरी सुंदरच दिसशील तू, जशी असशील तशी. सो आता कधी आईबाबांचं लग्न म्हणजे तुझ्या आईबाबांच्या लग्नाचे फोटोज, अल्बम वगैरे असं सगळं पाहिलंयस तू?
म्हणजे मी पूर्ण
खऱ्या खऱ्या आईबाबांचं लग्नाचे फोटो.
अल्बम तर मी एक दोन वेळाच बघितला असेल, मी जास्त वेळा नाही बघितला आहे. आणि खूप छान छान फोटोज आहेत त्यांचे, त्यामध्ये बघायला पण मजा येते. आणि त्याच्यामध्ये सगळे आहेत, आज म्हणजे आजी आहे, आजोबा आहेत, सगळे आहेत ना, त्यामुळे सगळ्यांना बघायला अजून मजा येते.
हम्म. मजा येते. बरं, आता मेहंदीचं आहे, सगळं शूट सुरू आहे. मेहंदीचं एखादं गाणं येतं तुला?
नाही,
किंवा कोणतं ट्रेंडिंग गाणं सध्या कोणतं डोक्यात आहे? कोणतं समजा जर मी बोलायला सांगितलं ट्रेंडिंग गाणं तर कोणतं गाणं बोलणार? किंवा कोणत्या गाण्यावर रील करायची आहे तुला?
माझं पाठ नाही आहे गाणं.
पण कोणतं आवडतं तुला? एक एक ओळ.
ट्रेंडिंग सध्या कोणतं गाणं आहे किंवा कोणत्या गाण्यावर तुला रील करायची आहे?
सावे सामेवर मी केली आहे रील, पण ते गाणं मला अ, मी पुष्पा वन पण बघितला होता, त्याच्यामध्ये पण त्या- त्याचं पण गाणं छान होतं आणि पुष्पा टूचं पण गाणं छान आहे.
सामेवर रील करायची केली आहे.
आता मी तो मूवी बघायला जाणार आहे.
सो लग्नात धम्माल पण तू करणारच आहेस. किती धिंगाणा करणार आहेस आणि डान्स करायला एक्सायटेड आहेस?
डान्स करायला मी खूप एक्सायटेड आहे आणि धिंगाणा तर आता अ, सगळेच करणार आहेत. लग्न आहे, सगळंच आहे आणि संगीतमध्ये आम्ही मस्त मस्त डान्स करणार आहोत, तर सगळ्यांनाच मजा येते आता. अ, या सगळ्या सिक्वेन्समध्ये शूटिंग करताना आम्ही खूप मज्जा करतो आहे. आणि आता जेव्हा आमचं लग्न, अ, मेहंदी मेहंदीचं आता होते, ते सगळं अजून पुढचं पुढचं जेव्हा चालू होईल तेव्हा तर तसं तशी आम्ही मज्जा अजून वाढवत जाणार आहे, अजून मज्जा करणार आहे.
सो ही छोटी ओवी रेडी आहे जानकी आणि ऋषिकेशच्या लग्नासाठी. So thank you so much Ovi, आणि तुला खूप खूप शुभेच्छा. एन्जॉय कर लग्न आणि लग्नात पण आपण छानसा Interview करूयात. Okay.
Okay, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.